नमस्कार. निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रमाअंतर्गत निबंध लेखन या उपक्रमात मी उन्नती रघुनाथ पाटील, इयत्ता चौथी, शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोकरपाट, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव या मी माझी आई या विषयावर निबंध लिहून आणलेले आहे. तो मी वाचून दाखवत आहे. मला माझी आई आवडते. आईने मला जन्म दिलेले आहे. माझी आई माझ्यावर प्रेम करते. माझी आईने 9 महिने 9 दिवस पोटामध्ये ठेवले होते. माझी आई आम्हाला शिकवण्यासाठी खूप कष्ट करते. माझी आई मला अभ्यासामध्ये मदत करते. माझी आई सर्व काम करून देते. माझी आईचे नाव ज्योती रघुनाथ पाटील असे आहे. माझे आईचे वय 36 आहे. माझी आई मला काम करण्याचे शिकवते. माझी आई मला गोष्ट सांगते. माझी आई मला अभ्यासासाठी वस्तू जी पाहिजे ती ते घेऊन देते. माझी आई आम्हाला खेळणे घेऊन देते. माझी आई स्वतःसाठी कपडे घेत नाही, पण आई माझ्यासाठी घेते. मी माझ्या आईची खूप खूप मदत करते. माझी आई रोज सकाळी 5 वाजून 10 मिनिटाला उठते. आई विठ्ठलासात असते, पण बाबा विठ्ठल असतात. प्रत्येकालाच नाही नेहमी असते. सर्वांनी आईला मदत करावी. आईने दिलेले काम मी पूर्णपणे करते. धन्यवाद.